नमस्कार, Baramati Zatka news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माळशिरस तालुक्यातील इस्लामपूर जवळील शिंदेवस्ती या ठिकाणी सालाबादप्रमाणे यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य संभाजी बाबा महाराज व नारायणदेव महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आणि सिंधुबाई शिंदे यांच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. या सप्ताहामध्ये हरिभक्त परायण प्रकाश शिंदे यांचे काल्याचे कीर्तन झाले होते. इस्लामपूर नजीक असलेल्या पूर्वेला मेन कॅनॉल शेजारी शिंदेवस्ती येथे गेली अनेक वर्षापासून चालू असलेला श्रीमद भागवत सप्ताहाचे पाचवे वर्ष असून याची सुरुवात श्रीरामनवमी साजरी करून करण्यात आली. यावेळी व्यासपीठ चालक शरद काका वझे, महायज्ञ ह.ब.प. स्वामी महाराज शिरवळकर यांच्या हस्ते पूजा व ग्रंथपूजन व सर्व विधी करून सप्ताहाची सुरुवात करण्यात आली होती. सदर सप्ताहामध्ये हरिभक्त परायण तुकाराम माने, अनिल कोळेकर, पांडुरंग तेली, अशोक घाडगे, प्रकाश ढेरे, बापूसाहेब ढगे, प्रकाश शिंदे सदर महाराजांची कीर्तने झालेली आहेत. या सप्ताहामध्ये भागवत वाचक हरिभक्त परायण स्वामी महाराज बारामती, हरिभक्त परायण प्रकाश शिंदे, हरिभक्त परायण शरद काका, गीताचार्य हरिभक्त परायण संजय हुलगे, हरिभक्त परायण प्रभाकर भराडे, थोरात महाराज, किसन शिंदे, विठ्ठल शिंदे, श्रीराम शिंदे, गोपाळ शिंदे, शुभांगी शिंदे, मृदंगाचार्य हरिभक्त परायण शिरमा वाघमोडे, विठ्ठल पर्वते, विनयकरी म्हणून श्रीमंत पवार, ज्योतिराम पवार, गायक विठ्ठल पर्वते, हरी शिंदे, बापूराव पाटील, सोमनाथ पर्वते, दत्तू वसव, शिवाजी बोडरे, दत्तू वाघमोडे आदींनी काम पाहिले. या कीर्तनात चोपदार म्हणून प्रकाश गोसावी हे होते. सदरच्या सप्ताहास मंडप व्यवस्था गोपाळ रुपनवर यांनी दिलेली होती. या सप्ताहामध्ये इस्लामपूर, खोरेवस्ती, तिरवंडी, कचरेवाडी, गोरडवाडी, बांबोडी आदी गावांनी साथ दिलेली होती. या कार्यक्रमात लागणारे दूध दीपक पवार या अन्नदात्यांनी पुरविले होते. या सप्ताहामध्ये सकाळचे अन्नदाते सोपानराव जाधव, भगवान कळसुले, वासुदेव शिंदे, नागनाथ साखरे, शिवाजी जाधव, शंकर वाघमोडे हे होते. तर संध्याकाळचे अन्नदाते किसन शिंदे, दीपक पवार, नारायण वाघमोडे, भाऊसो जाधव, शंकर वाघमोडे, गोपाळ शिंदे आदींनी अन्नदान केले. श्रीमद भागवत सप्ताहाचा इस्लामपूर पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात या कीर्तनाचा लाभ घेतला.
त्याचं डोळं एवढं आहे. नालायकाला लाज सुद्धा वाटत नाही त्या नातेवाईकाला. आणि ज्यावेळेस चार माणसात समाजात बोलतो आणि टाकतो त्यावेळेस म्हणतो आपल्यासारखं हायच कोण, त्याच्यासारखं कोणीच नाही. तर एक लक्षात ठेवा, हा मानव जन्म, हा जन्म पुन्हा नाही बरं का. हा
मेरू तुल्य दिलला सोना ज्ञान मरे एका क्षणा, ज्ञान मिळे एका क्षणा, ज्ञान मिळे एका क्षणा. मेरू तुल्य दिलला सोना, ज्ञान मिळे एका क्षणा, ज्ञान मिळे एका क्षणा, ज्ञान मिळे एका क्षणा.
मेरू पर्वता एवढं जरी दिलं तरी देह मिळत नाही. आणि हाच देह जर एखादा आयुष्यामध्ये गेला तर याची किंमत किती होती सांगता येत नाही. मग इतका चांगला मिळालेल्या देहाचं मात्र कोण करतो? आपण कोण करतो? आपण स्वतःच करतो ना. पैशाची जोडाने सगळे प्रपंचाची राख रांगोळी करत. काय सांगायची विचित्र परिस्थिती. म्हणून व्यसनापासून दूर व्हा, व्यसनाजवळ जाऊ नका. व्यसन ही आपला शरीराचा वैरी वैरी. आणि आता कशाला पोरांच्या मागे लागलोय, मला नीट करा म्हणून. जा की तुझं काय आता सोन्याचं खांडवयाचं आहे. आता मागची तरी नीट नीट की लेकरं बाळ जगू दे, आता तुला नीट करायचा. लाख 4 लाख रुपये याच्यानं काढायचं, त्या इनामदाराच्या डोंगरावर घालायचं आणि घरी आणलं की त्याला बोलायला येत नाही. मग बोलत बोलत बसल्या बसल्या म्हणत वासुकी वासुकी वासुकी. पोरासनी वाटतं बरं झालं म्हाताऱ्याला 4 रुपये घालवलं, म्हातारे नीट करून आणलं, प्रपंचाची तोंडाने केली.
आता कसं मरू द्यावं? शेजापाजारी म्हणते मी, पोरांनी झाकून म्हातारं मारलं. असू द्या, म्हाताऱ्याला जरा थोडस बोला यायला लागले. पुन्हा दवाखान्यात येते ते, पुन्हा डॉक्टर करण्यावर ऍडमिट करते ते. आणि डॉक्टरला पोर म्हणते ते, बघा की म्हातारपणाला मरायच्या टायमाला आमचं म्हातारं वासुदेव केशव म्हणते, वासुदेव केशव म्हणते. मग ऐकलं म्हाताऱ्यानं. म्हातारं म्हणते, ए ए कार्तिया, डॉक्टर देखत येतंय का म्हातारा? म्हातारा देत नाही डॉक्टर. काय झालं दादा? अरे म्हणला वासुदेव केशव कशाला म्हणतो या? मग वासरू किरसुनी खात होत ही सांगत होतो. म्हणून या ठिकाणी आपण एकच करायचं की उपजोनी पुढे येऊ, काला खाऊ दही भात. मग हा काला साध्य करण्यासाठी भगवान परमात्मा पोटामध्ये स्थिर झालेला आहे आणि तिथं अखंड नामचिंतन दिवस भजन, दुसरं कामच नाही. कशाचं काम? हातात साखळी, पायात साखळी, कमरेला साखळी, गळ्याला साखळी. झाडायचं नाही, लोटायचं नाही, शान करायचं नाही, भाकरी थापायचं नाही, त्या कालवण करायचं नाही, चिरायचं नाही. आयतं ताट आलं तर खायचं, नाहीतर निवांत राहायचं. काय काम होतं बघा, काय भाग्यवान आहे. तर आपण म्हणतो देवाच्या आई बापाला कर्म चुकले नाही, मग आपल्याला कसं चुकत? अहो त्यांचं कर्म कशासाठी होतं? रात्रंदिवस भजन करण्यासाठी कर्म होतं. आणि आपण म्हणतो काय करायचं, इकडं ते एक पोटाला आलं पण ते ताडच निघालं. आता त्याला कोणी सांगितलं? बापच म्हणतोय बाटली फोड, मला टोपा निघाला, गलासात वत, आणि ते गलासात वतल्यावर घेतोय गलासात नाकाला लावतोय, वास आली की तसं शिकतोय. या असणाऱ्या घराला, मुलाला, आपल्या प्रपंचाला वळण कुणी लावायचं? घरातला जो करता प्रमुख असतो त्याने लावायचं. परका येऊन लावलं का? मग स्वतः पहिल्यांदा शिकायचे. परमार्थ करण्यासाठी, देव करण्यासाठी, आपला उद्धार करण्यासाठी आपल्यापासून सुरुवात करावी. जगाला सांगतो ज्ञान आणि आपण
जगाला सांग ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण.
आपण स्वतः कसं आचरण केलं पाहिजे. एक वेळेस समाधी सोहळ्याला पंढर आळंदीला मी चाललो होतो आणि समाधी सोहळ्याला चालला असताना मला सवय होती तंबाखू खायची आणि तंबाखू खायची सवय नाही, तंबाखू खाल्ली. आता इष्टी पास चाललेली, मी कशाला मागचा विचार केला, काच वर केली, मारली पिचकारी, वाऱ्यानं सगळी मागच्या दोघा तिघाच्या अंगावर सगळी तंबाखू जर कापलं काय असली चमकी.
पांढरी शुभ्र तसंच तंबाखूचं द्या. चालू इष्टी उठून आलं आणि मला उठून काय काय झालं? पिचकाने मारतोय ना, अजून वर विचारतोय काय झालं. लाज वाटते का? माळकरी दिसतोय चांगला, गण दिसतोय, आळंदीला चाललेला दिसतोय. अक्कल पाहिजे की जरा थोडीशी. भरल्या इष्टीत व माझी फजिती फजिती केली. इतका राग आला, टाकून दिली तेव्हा पण हातातच घेतली नाही. माणसाला पश्चाताप झाल्याशिवाय माणूस सुधरत नाही. पश्चाताप व्हावा लागतो. आता पश्चाताप कधी होतो? जेव्हा किडण्या खुल्या खराब होतो त्याला, तेव्हा त्याला पश्चाताप होतो. आणि मग पोरासनी म्हणतो, पोरांनो मला वाचवा, आता पोरांनो मला वाचवा, तुमच्याशिवाय मला कोणी नाही. का? अरे मी लय वाईट केलं रे, पाप केलंय, पाप केलं तुमच्यासाठी. मी आतापर्यंत काय केलं नाही रे? सगळं पिऊन घालवलं, सगळं म्हणून घालवलं. आता पण मला मरू देऊ नका, मला मी आता बोंबात देतो. अरे त्या लेकराच्या अंगाला कापड नव्हते तेव्हा तुला कळलं का? त्याच्या पोटाला अन्न खायला नव्हतं तेव्हा तुला कळलं का? घरात चूल पेटली नाही 4 दिवस तेव्हा तुला अक्कल आली का? आपल्या बायकोच्या अंगावर साडी कशी आहे आणि दुसऱ्या माऊलीच्या अंगावर साड्या कशा आहेत याची तुला अक्कल वाटली का? दिवस भजन, दुसरं कामच नाही. कशाचं काम? हातात साखळी, पायात साखळी, कमरेला साखळी, गळ्याला साखळी. झाडायचं नाही, लोटायचं नाही, शान करायचं नाही, भाकरी थापायचं नाही, त्या कालवण करायचं नाही, चिरायचं नाही. आयतं ताट आलं तर खायचं, नाहीतर निवांत राहायचं. काय काम होतं बघा, काय भाग्यवान आहे. तर आपण म्हणतो देवाच्या आई बापाला कर्म चुकले नाही, मग आपल्याला कसं चुकत? अहो त्यांचं कर्म कशासाठी होतं? रात्रंदिवस भजन करण्यासाठी कर्म होत. आणि आपण म्हणतो काय करायचं, इकडं ते एक पोटाला आलं पण पेटाळच निघालं. आता त्याला कोणी सांगितलं? बापच म्हणतोय बाटली फोड, मला टोपा निघाला, गलासात वत, आणि ते गलासात वतल्यावर घेतोय गलासात नाकाला लावतोय, वास आली की तसं शिकतोय. या असणाऱ्या घराला, मुलाला, आपल्या प्रपंचाला वळण कुणी लावायचं? घरातला जो करता प्रमुख असतो त्याने लावायचं. परका येऊन लावलं का? मग स्वतः पहिल्यांदा शिकायचे. परमार्थ करण्यासाठी, देव करण्यासाठी, आपला उद्धार करण्यासाठी आपल्यापासून सुरुवात करावी. जगाला सांगतो ज्ञान आणि आपण
जगा सांग ब्रह्मज्ञान आपण कोरडे पाषाण.
आपण स्वतः कसं आचरण केलं पाहिजे. एक वेळेस समाधी सोहळ्याला पंढर आळंदीला चाललं होतं आणि समाधी सोहळ्याला चालला असताना मला सवय होती तंबाखू खायची आणि तंबाखू खायची सवय नाही, तंबाखू खाल्ली. आता इष्टी पास चाललेली, या कशाला मागचा विचार केला, काच वर केली, मारली पिचकारी, वाऱ्यानं सगळी मागच्या दोघा तिघाच्या अंगावर सगळी तंबाखू दात कापड काय असलं चमकीचं ना पांढरी शेतात तसंच तंबाखू त्या चालू इष्टी ती उठून आलं आणि मला उठून काय काय झालं, पिचकाने मारतोय अजून वर विचारतोय काय झालं, लाज वाटते का? माळकरी दिसतोय चांगला, गण दिसतोय, आळंदीला चाललेला दिसतोय, अक्कल पाहिजे की जरा थोडीशी. भरल्या इष्टीत माझी फजिती फजिती केली, इतका राग आला, टाकून दिली तेव्हा पण हातातच घेतली नाही. माणसाला पश्चाताप झाल्याशिवाय माणूस सुधरत नाही, पश्चाताप व्हावा लागतो. आता पश्चाताप कधी होतो? जेव्हा किडण्या खुल्या खराब होतो त्याला, तेव्हा त्याला पश्चाताप होतो. आणि मग पोरासनी म्हणतो, पोरांनो मला वाचवा, आता पोरांनो मला वाचवा, तुमच्याशिवाय मला कोणी नाही. का? अरे मी लय वाईट केलं रे, पाप केलंय, पाप केलं, तुमच्यासाठी मी आतापर्यंत काय केलं नाही रे, सगळं पिऊन घालवलं, सगळं म्हणून घालवलं, आता पण मला मरू देऊ नका, मला मी आता बोंबाल पितो. अरे त्या लेकराच्या अंगाला कापड नव्हते तेव्हा तुला कळलं का? त्याच्या पोटाला अन्न खायला नव्हतं तेव्हा तुला कळलं का? घरात चूल पेटली नाही 4 दिवस तेव्हा तुला अक्कल आली का? आपल्या बायकोच्या अंगावर साडी कशी आहे आणि दुसऱ्या माऊलीच्या अंगावर साड्या कशा आहेत याची तुला अक्कल वाटली का?